लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मध्यंतरीच्या काळात कमी झालेल्या कोरोनाच्या नवीन व्हेरियंटचे शहरात सध्या दहा रुग्ण ॲक्टिव्ह आहेत. त्यापैकी एकावर रुग्णालयात उपचार सुरू असून इतर नऊ रुग्णांना होम क्वारंटाईन करण्यात आलेलं आहे. नव्या जे एन वन या व्हेरियंटचा धोका अद्याप टळलेला नसून नागरिकांनी विशेष दक्षता घेण्याचे आवाहन मनपाकडून वारंवार केले जात आहे. महापालिकेकडून नाशिक शहरातील चार मोठ्या रुग्णालयांमध्ये पंचवीस डिसेंबरपासून विशेष चाचण्या सुरू करण्यात आलेल्या असून आत्तापर्यंत एकूण दोन हजार नऊशे एकतीस जणांची चाचणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे एकशे शहात्तर R T P C R चाचण्या करण्यात आलेल्या आहेत. दहा रुग्ण पॉझिटिव्ह सापडल्यानंतर आरोग्य यंत्रणा आता सतर्क झाली आहे. संक्रमणाचा वाढता धोका पाहता विमानांसह रेल्वे प्रवाशांनी स्वतःची कोरोना चाचणी करून घ्यावी असं आवाहन मनपा आरोग्य विभागानं केलं आहे. तसंच नागरिकांनी देखील कोरोनाची लक्षणं आढळल्यास चाचणी करावी. खासगी रुग्णालयांना देखील रुग्ण पॉझिटिव्ह आढळल्यास मनपा आरोग्य विभागाला माहिती द्यावी अशा स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहेत. नव्या जे एन वन या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या आरोग्य मंत्रालयासह राज्य शासनानं मनपाला आरोग्य यंत्रणा चोख आणि सतर्क ठेवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे शहरातील सुमारे चारशे बेडची तयारी करण्यात आलेली असून मुबलक प्रमाणात ऑक्सिजन साठा देखील तयार आहे. त्याचप्रमाणे गरज पडली तर तात्पुरत्या स्वरूपात केअर सेंटर देखील उभारण्याची तयारी मनपाकडून करण्यात आली असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान नव्या जे एन वन या व्हेरियंटमुळे नागरिकांनी न घाबरता दक्षता घेण्याचं आवाहन केलं जात आहे. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटपासून ज्येष्ठ नागरिक तसेच ज्यांना दुर्धर आजार आहेत त्यांना धोका आहे, त्यांनी यापासून सावध राहावे. शक्यतो गर्दीत जाणे टाळावे. थंडीचे दिवस असल्यानं गार पदार्थ खाणे टाळावे. यासह महापालिकेच्या आरोग्य विभागातर्फे विविध सूचना सर्व विभागीय कार्यालयांना देण्यात येत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.